नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोंढवा परिसरात तोडफोडीनंतर पोलिसांनी कोयता गँगची काढली धिंड. कोंढवा परिसरात रविवारी उशिरा रात्री घडलेल्या तोडफोडीच्या प्रकारानंतर सोमवारी पोलिसांनी शांततेचा संदेश देत कोयता गँगची धिंड काढली. ऑक्टोबर वीस रोजी रात्री सुमारे अकरा वाजता कोंढवा येथील नवाजिश पार्क परिसरात काही अराजक तत्वांनी कोयत्याच्या धाकावर स्थानिक दुकानांमध्ये तोडफोड केली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच कोंढवा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपींना ताब्यात घेत तपास सुरू केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतरच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच ऑक्टोबर एकवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास कोंढवा पोलिसांनी परिसरात शांतता दिंड आयोजित केली. या दिंडीत पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उपक्रमातून शांतता आणि कायदा सुव्यवस्थेचा संदेश देण्यात आला. कोंढवा पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की भविष्यात अशा प्रकारचा प्रकार कोणी घडविण्याचा प्रयत्न केला किंवा तोडफोड केली तर तात्काळ पोलिसांकडे माहिती द्यावी. अशा घटनेत सामील असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. शांतता राखा, कायद्यावर विश्वास ठेवा आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, असं आवाहन कोंढवा पोलिसांनी नागरिकांना केलं आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.
अशा कोण गैरकृत्य करत असेल तर आम्हाला तात्काळ कळवावे. आम्ही योग्य ते कारवाई त्यांच्यावर शंभर टक्के करू. जो कोणी असं करेल त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल व त्यांची अशीच प्रकारे धिंड काढण्यात येईल. विनाकारण कोणी त्रास कोणाला देणार नाही याची दक्षता घ्यावे. असल्या गुंडांना नागरिकांनी घाबरायचं काही कारण नाही. कोंढवा पोलीस स्टेशन सदैव आपल्या सेवेसाठी आहे.
गाडी.